नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चीज कॉर्न बॉल्स. त्यासाठी कृती पुढील प्रमाणे. सर्वप्रथम आपण चार उकडलेले बटाटे घेतले आहेत. त्याच्यामध्ये मी उकडलेले मक्याचे दाणे, जे की आपण थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत, कांदा बारीक चिरलेला, हिरवी शिमला मिरची घेतली आहे. तुमच्याकडे जर दुसऱ्या कलरच्या शिमला मिरची असतील, लाल पिवळी, तर ते पण तुम्ही टाकू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला किंवा बारीक केलेला लसूण घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये दोन बारीक चमचे चिली फ्लेक्स, एक चमचा ऑरिगॅनो बारीक चमचा आणि थोडीशी काळी मिरी पूड टाकते आहे. आता मी याच्यामध्ये किसलेलं चीज टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपण सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे चांगलं. आपण आता याचे बॉल्स बनवून घेऊया. वाटीसारखं बनवून आपल्याला त्याच्यामध्ये चीज क्यूब ठेवायचा आहे आणि परत तो बॉल बंद करून घ्यायचा आहे. हा आपला एक बॉल तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण दुसरे बॉल्स पण बनवून घेऊया.
अशा प्रकारे आपले चीज बॉल्स तयार झालेले आहेत. आता आपण स्लरी तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे थोडा मैदा घेतलाय, त्याच्यात मी मीठ टाकते आहे आणि पाणी टाकते. पाणी टाकून झाल्यावर त्याचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही, मीडियम कन्सिस्टन्सी हवी आहे. अजून थोडं पाणी टाकते. थोडं थोडं पाणी टाकून आपण चेक करायचं कन्सिस्टन्सी कशी आहे. अशा प्रकारे आपली स्लरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. इथे मी ब्रेड क्रम्स घेतले आहेत. हे बाजारात आयते मिळतात, नाही तर तुम्ही घरी पण करू शकता. आता मी बॉल्स स्लरी आणि ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेते. स्लरी साय सगळ्या साईडला लागली पाहिजे. त्याच्यानंतर आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेऊया. ब्रेड क्रम्स चांगले लागले तर क्रिस्पी होतात बॉल्स. अशा प्रकारे आपण सगळे बॉल्स आता एक एक करून घोळून घेऊया स्लरी आणि ब्रेड क्रम्समध्ये. अशा प्रकारे आपले सगळे बॉल्स घोळून झाले आहेत ब्रेड क्रम्समध्ये. आता आपण हे तळून घेऊया. मी इथे तेल तापत ठेवलेले आहे. आता आपण एक एक करून बॉल्स तळून घेऊया. सगळे बॉल्स मी मीडियम टू हाय फ्लेमवर तळणार आहे.
आपल्याला असेच गोल्डन ब्राऊन करून घ्यायचेत बॉल्स चारी बाजूंनी. हे बघा आता किती गोल्डन ब्राऊन आणि किती छान कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेते. बाकीचे राहिलेले बॉल्स पण मी एक एक करून तळून घेते. अशा प्रकारे आपले चीज कॉर्न बॉल्स तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघायला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आपले चीज कॉर्न बॉल्स किती क्रिस्पी झालेत, आवाज येतोय. आता मी तुम्हाला चीज पूल काढून दाखवते. वाव, बघताय तुम्ही किती छान चीज पूल आलाय, खूपच छान.